नकारात्मकता आपल्यावर हावी का होते? कारण आपण स्वतः ती आणखी ओढवून घेत असतो. नेगेटिव्हिटी वाटली की आपण काय करतो, म्हणजे दुःखात आपण काय करतो, आणखी दुःखी होतो. कसे? आता सोपं उदाहरण घेऊ. आपला दिवस आज फार खराब गेला, म्हणजेच काहीच मनासारखं घडलं नाही. किंवा आणखी जवळचं उदाहरण, ब्रेकअप झाले एखाद्याचं असं समजू, तर ती व्यक्ती शक्यतो काय करते? रडकी इमोशनल गाणी ऐकत बसते, स्वतःला, परिस्थितीला, जगातल्या माणसांना दोष देत बसते, किंबहुना गेलेल्या व्यक्तीला तर खूप दोष देत बसते. आजूबाजूच्या लोकांना आपलं दुःख पुन्हा पुन्हा सांगत असते आणि सगळंच कसं वाईट झालं आणि वाईट आहे हे स्वतःला आणि जगाला पटवून देण्याचा अट्टहास करते. ह्या उलट कधी दुःखात असताना सकारात्मक गोष्टी करून पहा, पॉझिटिव्हिटी निर्माण करा, चांगली गाणी ऐका. मुख्य म्हणजे त्या दुःखाने तुमच्या आजूबाजूला निर्माण केलेल्या वर्तुळातून आधी बाहेर पडा, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन बसा, जिथे दुःखी चिंतेचे विचार तुमच्यावर खूप प्रमाणात हावी होणार नाहीत. काहीतरी वेगळ्या गोष्टी करा ज्या आवडतात. किंबहुना एकंदर मी म्हणेन, दुःखाचा विचार किंवा दुःख करून घ्यायचं सोडून काहीही करा. दुःख म्हणजे इथे निव्वळ दुःख नाही, त्याला चिंता, ताण, त्रास अशी कोणतीही उपमा तुम्ही देऊ शकता, पण त्या साऱ्याला हे उपाय कामी येऊ शकतात. तुम्ही ते वर्तुळ ओलांडून बाहेर पडणं महत्त्वाचं असतं. आपण त्याच वर्तुळात खेळत बसतो, चिंतेला आणखी हावी व्हायला सूट देतो, म्हणून नैराश्य, चिंता, दुःख वाढत जातं. या उलट थोडं सकारात्मकतेला जागा दिली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतील.